सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विठेवाडी येथील दौलत गुरुकुलात संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ऐतिहासिक दिवसाचे स्मरण करण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जात असून या निमित्ताने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले शाळेचे प्राचार्य बी के पाटील यांच्या हस्ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि संविधान रचयिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचे पूजन करण्यात आले. या दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाबद्दल इंग्रजी विभाग प्रमुख भूषण खैरनार यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली असून या निमित्ताने दीपाली भालेराव यांनी संविधानाचे वाचन केले. भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी जवळपास दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस लागले असून हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान असून भारताच्या विविधतेला एकसंघ ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे, असे प्रतिपादन शाळेचे प्राचार्य बी के पाटील यांनी केले. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईतील ताज हॉटेलवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पर्यवेक्षक मनोज शेवाळे, शुभांगी सावंत, उमेश देवरे यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षक कर्मचारी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Audio Jungle.